मराठवाड्यात पावसाचा हाहाकार. सध्या अतिवृष्टी आणि ढगफुटीने मराठवाड्यात पावसानं अगदी कहर केला आहे. अगदी 2 ते 3 दिवसापासून निरंतर पावसाचा जोर कमी व्हायला तयार नाही. शेतकऱ्यांची पिकाचे पिकं वाहून गेली. त्याचबरोबर नदी नाले एक होऊन अगदी सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांची अनेक पिकं पाण्याखाली जाऊन शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्यांचे हाताला आलेले, तोंडाला आलेला घास पावसाने हिरावून घेतला आहे. अनेक पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं जनजीवन सध्या विस्कळीत झालेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची जी काही पिकं असतील, ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, फळबागा असतील, अगदी उद्ध्वस्त होऊन या पावसामध्ये नेस्तनाबूत झालेले आहेत. सर्व पिकं पाण्याखाली जाऊन शेतकरी अगदी या ठिकाणी त्याचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. सर्व पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी पूर परिस्थिती आहे. अनेक गावामध्ये पाणी देखील शिरलेले आहे. त्यामुळे सध्या जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी व्हायला तयार नाही. अनेक शेतकरी सध्या त्रस्त आहेत. प्रत्येकाला आपला जीव वाचवायचा पडलेला आहे. अशातच परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील अंबापुरी या गावाची काय परिस्थिती आहे पहा.
आज मी गणेश शेषराव कोल्हे व माझ्यासोबत असलेले 4-5 शेतकरी आज आमच्या अंधापुरी गावामध्ये पाथरी तालुका परभणी जिल्हा गोदाकाठाच्या परिसरामध्ये आमचं गाव आहे आणि या गोदावरी नदीनं पूरस्थितीच्या पातळी ओलांडल्यामुळे आज अतिवृष्टी झाली. त्या ठिकाणी आज आमच्या गावामध्ये भरपूर पाणी शिरले. गावाचा संपर्क आज 48 तास झालं या ठिकाणी तुटलेला आहे आणि आमचे शेत सर्व पाण्याखाली गेलेले आहेत. आज आमची सरकारला मायबापाला एवढी विनंती आहे की बाबा आज आम्ही वर्षभर कमी आज आमची पाण्याखाली गेली असताना आम्ही या ठिकाणी कशा प्रकारे जगावं, आमचं पीक आमच्या हाताला काही लागत नाही. सरकारने या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी द्यावी आणि आम्हाला त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची मदत करावी, जेणेकरून आम्हाला आमचं या ठिकाणी संसार चालवायला यावा. कारण वर्षभर आमचा निराधार कशावर जगायचं, हा संसार आज आमचा उघड्यावर आलेला आहे. शेतीमध्ये जर आज 48 तासानंतर जर पाण्यामध्ये एखादी वस्तू ठेवली गेली तर त्या वस्तूला पुन्हा उपयोगाला येईल का? आज ही बघा तुम्ही, आमचं पीक या शेतामध्ये पाण्यामध्ये गेलं. कापूस असेल, सोयाबीन असेल, कुठलंही पीक असेल, त्या पिकाला आज आपल्या हाताला काही लागणार नाही. अशा प्रकारचं पीक या ठिकाणी आमचं पाण्यामध्ये गेलेलं असताना आज आमच्या गावाचा संपर्क तुटला. कुठलाही अधिकारी किंवा कुठला प्रशासन या ठिकाणी आलेलं नाही. फक्त तलाठी जर सोडलं तर या ठिकाणी आम्हाला कुणीही पाहण्यासाठी आलेलं नाही. आम्ही जगावं कसं आणि मरावं कसं हे शेतकरी या ठिकाणी व्यथा मांडतात. या ठिकाणी 5 शेतकरी आहेत. या शेतकऱ्याचा सर्व कापूस या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेला आहे. या शेतकऱ्याची सोयाबीन गेलेली आहे आणि हे शेतकऱ्याची पण या ठिकाणी म्हणले मूग होता, कापूस होता, सर्व उडीद या ठिकाणी सर्व नाहीसे झालेले. या शेतकऱ्याचं पशुधन त्या ठिकाणी पाण्यामध्ये असताना आम्ही सकाळ या ठिकाणी काढून आणलेला आहे. अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी TV माध्यमाच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी आमची मदत मागत आहोत.